हल्लीच्या काळामध्ये प्रत्येक जोडपं हे करिअर ओरिएंटेड असतं, त्यामुळे मूल जन्माला घालण्यासाठी बऱ्यापैकी प्लॅनिंग केलं जातं. त्यामुळे जर तुम्ही नंतरच्या काळात कन्सिव्ह करण्याचा प्रयत्न करत असाल तर त्यासाठी काही गोष्टींची काळजी घेणंही गरजेचं असतं. आज आपल्याला शीतल त्याच अनुषंगाने माहिती देते.
हाय फ्रेंड्स, मी शीतल ओक तुमचं गेट सेट गोमध्ये स्वागत करते. कन्सिव्ह करायला सगळ्यांनाच आवडतं किंवा कन्सिव्ह करताना काय काळजी घेतली पाहिजे, स्पेशली जर तुम्ही अंडरवेट असाल. हो, जर अंडरवेट असाल आणि जर वजन तेवढं नसेल तर बऱ्याच वेळेला चान्सेस असं असतात की तुमचं मिसकॅरेज होऊ शकतं किंवा कन्सिव्हच होत नाही. सो अशा वेळेला बऱ्याच वेळेला मुलींना कळत नाही किंवा त्या जरा कन्फ्यूज होतात की काय केलं पाहिजे. तर अशाच मी काही टिप्स घेऊन आली आहे आणि सिम्पल एक्सरसाइज. अंडरवेट म्हटलं की सगळे म्हणतात की भरपूर खा, खूप खा, तर तसं न करता तुमचं जे खाणं आहे ते तुमचं सात्विक आणि न्यूट्रिशनल डेन्स, म्हणजे आपण जर कार्ब्स, प्रोटीन, फॅट जे आपण म्हणतो ते खूप खा, पण हो त्याला पण एक क्वांटिटी आहे, ते पण शरीराला लागलं पाहिजे. जर आतनं तुमचं शरीर तेवढं कम्फर्टेबल किंवा तेवढं रेडी नसेल ते कॅलरीज घ्यायला, तर त्या कॅलरीज खाऊन काही उपयोगच नाही आहे. सो चांगलं गाईचं तूप किंवा तुम्ही छान ऑलिव्ह ऑइलमध्ये कुठल्या गोष्टी, सलाड्स वगैरे बनवले तर ते डेफिनेटली तुमच्या बॉडीला लागेलही आणि ते इसेन्शियल फॅट्स असे आहेत की ज्यांनी तुमच्या बॉडीला इंटरनली इजा होणार नाही. त्याचबरोबरीने चांगलं प्रोटीन, त्याचबरोबरीने छान फ्रूट्स तुम्ही खाऊ शकता. बनाना, चिकू, मँगो हे सगळे फ्रूट्स असे आहेत जे कॅलरी डेन्स आहेत, बट याची कॅलरी तुम्हाला हार्म होऊ देणार नाही कारण तुम्ही अंडरवेट आहात. सो हे सगळे जर तुम्ही फ्रूट्स तुमच्या डेली रुटीनमध्ये, डेली डाएटमध्ये आणले तर डेफिनेटली तुमच्या शरीराला त्याचा फायदा होईल. इंटरनली तुमचं शरीर स्ट्रॉंग आणि प्रिपेअर होईल कन्सिव्ह करायला आणि कन्सिव्ह करणं तुम्हाला सोपं जाईल. सो आज मी खूप बेसिक एक्सरसाइज घेऊन आली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण कोबरा ही एक्सरसाइज करतो, लिफ्टिंग your chest up, पोटावर यायचं आहे, पाम्स फिक्स करायचे, slowly lift your chest up and down. He normal exercise आहे, आपल्या सगळ्यांना ही एक्सरसाइज माहिती आहे. And slowly down. Level 2, watch me, up, up, up and hold and slowly down.
त्याचबरोबरीने तुमची लोअर बॅक ही छान स्ट्रेच्ड होती. सो फ्रेंड्स, तुम्ही बघितलं, खूप सिम्पल एक्सरसाइज आहे, बट येस, he exercise करताना तुमचा ब्लड फ्लो तुमच्या युट्रसच्या तिथे, तुमच्या ओव्हरीजच्या तिथे छान होतो. त्याचबरोबरीने तुमची लोअर बॅकही स्ट्रेंथन होते, कारण जेव्हा तुम्हाला कन्सिव्ह करायचं असतं त्यावेळेला तुमची पाठ स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे, कारण तुमचं पुढे वजन वाढत जातं, स्पेशली ॲबडॉमिनल एरियामध्ये, आणि ते वजन घेण्याची कॅपॅसिटी आपल्या बॅकमध्ये यायला पाहिजे.
या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबूया, but do log in to www.abpmajha.in आणि तिथे आमचे अपडेट्स पाहायला विसरू नका. या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबूया. ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा ABP MAJHA.